मुंबई पुणे महामार्गावर पनवेल तालुका हद्दीत खाजगी बस आणि ट्रॅक्टरचा भीषण अपघात होऊन बस 20 फूट खाली कोसळल्याची दुर्घटना घडली आहे. आषाढी एकादशी निमित्त विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरला निघालेल्या भाविकांचा बसचा हा भीषण अपघात झाला असून या अपघातात 5 जणांचा मृत्यू झाला आहे. या बसमधून 54 जण प्रवास करत होते. त्यातील एकूण 42 जण जखमी झाले आहेत. जखमींना कामोठे येथील MGM रुग्णालयात दाखल करण्यात आले असून 7 जणांची प्रकृती गंभीर आहे. शिंदे, फडणवीस आणि अजित पवार यांच्या नेतृत्वात राज्य सरकार विकासाची भूमिका मांडत असताना विरोधी पक्षातील नेते मात्र बॅनरबाजी करत आम्हीच योजना आणल्याचा आव आणत आहे. मुले कोणाची बारसे कोण करते आणि लाडू कोण खात आहे. त्यामुळे जनसंवाद योजनेच्या माध्यमातून लोकांपर्यंत शासनाच्या योजना पोहोचवणार असल्याचे मत भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केले. आज ते प्रसारमाध्यमांशी बोलत होते. अमरावती जिल्ह्यातील राडगाव ते रामगाव हा 3 किलोमीटरचा रस्ता हा मृत्यूला आमंत्रण देत आहे. या रस्त्याचे काम पूर्ण झाले नसल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. स्वराज्य संघटनेच्या वतीने अनेकदा निवेदन आंदोलन करण्यात आले होते. त्यामुळे आज स्वराज्य संघटनेच्या नेतृत्वात गावातील शेकडो ग्रामस्थांनी अमरावतीच्या मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्या दालनात ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. जोपर्यंत मुख्य कार्यकारी अधिकारी लेखी पत्र लिहित नाही तोपर्यंत ठिय्या आंदोलन सुरूच ठेवण्यात असल्याचे आंदोलकांनी सांगितले आहे. धुळे शहराला शुद्ध पाण्याचा पाणीपुरवठा करणाऱ्या तापी जलवाहिनीला मुंबई आग्रा महामार्गावरील सरवड फाट्याजवळ गेल्या अनेक दिवसापासून मोठी गळती लागलेली असताना पाणीपुरवठा विभाग तसेच धुळे महानगरपालिकेचे याकडे अक्षम्य दुर्लक्ष असल्याचे चित्र बघायला मिळत आहे. धुळे शहराला 8 दिवसाआड पाणीपुरवठा होत आहे, तर दुसरीकडे पाईपलाईनच्या लागलेल्या या गळतीमुळे दररोज लाखो लिटर शुद्ध पाण्याची नासाडी होत असल्याचे चित्र सध्या पाहायला बघायला मिळत आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पालखी दिंडी सोहळ्यासाठी प्रत्येक दिंडी चालकांना 20,000 रुपये अनुदान देण्याची घोषणा मागील महिन्यात केली होती. त्यांच्या या घोषणेचे वारकरी सांप्रदायिक आणि भाविकांकडून मोठे स्वागत झाले आहे. तर 28 जून रोजी राज्यात अर्थसंकल्प सादर करताना राज्यातील वारकरी भाविकांना सोयीसुविधा देण्याच्या हेतूने मुख्यमंत्री वारकरी महामंडळ स्थापन करण्यात असल्याची घोषणा केली होती. 14 जुलै रोजी या मुख्यमंत्री वारकरी महामंडळात शासन आदेश काढण्यात आला आहे. या मंडळाचे मुख्यालय पंढरपूर असणार असून भारतीय प्रशासन सेवेतील अधिकाऱ्याची मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात येणार आहे. या महामंडळाच्या माध्यमातून वारकरी भाविकांसाठी विविध योजनांची अंमलबजावणी होणार आहे. तर परंपरेने वारी करणाऱ्या वयोवृद्ध भाविकास पेन्शन देण्याबाबत देखील कारवाई केली जाणार असल्याचे शासन आदेशात म्हटले आहे.
विधान परिषद निवडणुकीत ज्यांनी क्रॉस वोटिंग केले त्यांच्यावर कारवाईचा प्रस्ताव प्रदेशाध्यक्ष यांनी हायकमांडकडे पाठवला आहे. 19 तारखेला मुंबईत महत्त्वाची बैठक होणार आहे. त्यावेळी प्रभारी रमेश चेन्निथला, राष्ट्रीय महासचिव के. व्ही. वेणुगोपाल उपस्थित राहणार आहेत. त्या बैठकीत निर्णय घेण्याची शक्यता आहे. पूर्व विदर्भात म्हणजेच नागपूर विभागात सोमवारी वीज कोसळून 5 जणांचा मृत्यू झाला. भंडारा जिल्ह्यातील रोवणी दरम्यान वीज कोसळल्याने दोन महिला मजुरांचा तर चिचटोला येथे एका व्यक्तीचा मृत्यू झाला. नागपूर जिल्ह्यातील मोहपा येथे वीज कोसळून पती पत्नी दगावले. रविवारपासून विदर्भात पावसाने जोर धरला आहे. नागपूर शहरात पावसाच्या हलक्या सरी कोसळत असताना ग्रामीणमध्ये मात्र मुसळधार पाऊस आहे. धर्मवीर 2 या चित्रपटाची प्रचंड उत्सुकता निर्माण झाली आहे. नुकतेच या चित्रपटाचे म्युझिक लॉन्च सुप्रसिद्ध ज्येष्ठ गायक सुरेश वाडकर यांच्या हस्ते गडकरी रंगायतन, ठाणे येथे मोठ्या दिमाखात संपन्न झाले. खामगाव नागपूर मुंबई राष्ट्रीय महामार्गावर एक पोलीस अधिकारी पैशासाठी आपल्या खासगी कारने पाठलाग करून वाहनधारकांना विनाकारण अडवून कारवाईचा धाक दाखवून पैशाची मागणी करत असल्याचा एक व्हिडिओ समोर आला आहे. वनमंत्रीपदाचा पहिला कार्यकाळात सुधीर मुनगंटीवार यांनी राज्यात 33 कोटी वृक्ष लागवड योजना राबवली. यावेळी या योजनेत मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करण्यात आला होता. विरोधकांनी या मुद्द्यावर मुनगंटीवार यांना घेरले होते. मात्र आता या प्रकरणात त्यांना क्लीन चिट देण्यात आली आहे.
Follow Use OTT News. Thanks for watching.